हे सिंगल करंडे जे आहेत ना ते पाच पाच रुपयाला आहेत. मीनाकारीचा जो आहे छोटा करंडा तर तो सहा रुपयाला आहे. ही डिझाईन जी आहे ती सात रुपयाला आहे. हे बघा, हे पण सात रुपयाला आहे. हे बघा, हे स्क्वेअर डबीमध्ये आहे ती पण सात रुपयाला आहे. आणि ही थोडी मोठी डबी आहे तर ही तुम्हाला दहा रुपयाला मिळते ना. गोल्डनमध्ये आहेत, मीनाकारीमध्ये आहेत आणि ही डबलमध्ये आहे तर याच्यामध्ये तुम्हाला तेरा रुपयाला मिळते पीस आहे. वाव, हे बघ किती सुंदर आहेत बघा. हे थालीवाले करंडे आहेत.
पच्चीस रुपया पीस.
पंचवीस रुपये, बापरे, पंचवीस रुपयाला बघू शकता थालीवाला करंडा मिळते तुम्हाला.
यस.
हे बघ किती सुंदर करंडा आहे याच्यामध्ये. वाव, हे बघा सहा रुपयाला तुम्हाला छोटीशी थाली मिळते आणि त्याच्यामध्ये दोन करंडे मिळतात सहा रुपयामध्ये. आठ रुपयाला तुम्हाला थालीवाला करंडा मिळतोय. तर बघू शकता तुम्ही भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये इथे बघा सध्या करंडे आलेत, म्हणजे संक्रांतीच्या सगळ्या वस्तू आलेल्या आहेत. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेले आहे भुलेश्वरला आणि भुलेश्वरमध्ये मी आलेली आहे paydhuni ला. भुलेश्वरच्या बाजूलाच paydhuni चा एरिया आहे आणि आता सध्या तर लवकरच संक्रांत येते आणि संक्रांतीसाठी हळदी कुंकवाचे जे वाण असतात, म्हणजे हळदी कुंकवाचे करंडे असतात ते कुठे मिळतात होलसेलमध्ये ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्च्युली या शॉपमध्ये मी दो तीन ते चार वेळा आली आणि प्रत्येक सीझन वाईज इथे वेगवेगळ्या वस्तू येतात. म्हणजे जसे गणपती आले, गणपतीच्या गणपती रिलेटेड सगळे डेकोरेशन सगळं सामान होतं. दिवाळीच्या वेळी दिव्यांचं वगैरे सगळं असं म्हणजे सगळं होल सगळं होलसेलचे सगळ्या वस्तू येतात म्हणजे सीझन वाईज. तर आता संक्रांत येते, तर संक्रांतीसाठी खास आता मी तुम्हाला हळदी कुंकवाचे करंडे वगैरे किंवा दिवा संक्रांतीचे जे वाण असतात तर ते दाखवणार आहे. एकदम स्वस्त आणि मस्त मिळतात इथे आणि एकदम रिजनेबल म्हणजे मार्केटपेक्षा खूप कमी रेटमध्ये असतात यांच्याकडच्या ज्या वस्तू असतात त्या आणि क्वालिटी पण छान असते. तर इथे मी आलेली आहे चौधरी एंटरप्राइजेसला. व्हिडिओ चालू करायच्या आधी तुम्हाला इथं लोकेशन सांगते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर बघा इथे आपल्याला व्हिजिट करायचं आहे चौधरी एंटरप्राइजेसला. इथे सगळ्या प्रकारचे प्लास्टिक, ॲक्रेलिक आणि सगळ्या प्रकारचे तुम्हाला सीझ सीझन वाईज सगळ्या वस्तू मिळतील. आता हळदी कुंकू म्हणजे संक्रांत येते तर संक्रांतीसाठी तुम्हाला इथे हळदीचे वाण वगैरे जे असतील तर ते मिळतील आणि इतरही काही साहित्य आहे ते तुम्हाला दाखवतेच. तर या शॉपमध्ये यायचं असेल तर तुम्हाला लोकेशन सांगते इथलं काय आहे ते. तर बघा हा चौधरी एंटरप्राइजेसचा शॉप आहे, याच्या समोरच तुम्हाला इथे खत्री मस्जिद आहे, फेमस आहे खत्री मस्जिद ही. याच्या पाठीमागं भुलेश्वरचा एरिया आहे, म्हणजे ही जी समोरची जी बिल्डिंग दिसते याच्या पाठचा एरिया जो आहे तो भुलेश्वरचा आहे. आणि हा जो एरिया जो आहे ना तो paydhuni चा एरिया आहे. म्हणजे तुम्ही मस्जिद बंदरवरून वीस मिनिटं चालत आलेत ना तर paydhuni बोललात आणि पायधुणीवरून खत्री मस्जिद बोललेत ना तर खत्री मस्जिदच्या समोरच बघा हा शॉप आहे. म्हणजे एकदम इझिली तुम्हाला शॉप मिळून जाईल खत्री मस्जिद बोलले तर. तर बघूया आता आतमध्ये या शॉपमध्ये काय काय मिळते ते. शॉपमध्ये आपण बघूया संक्रांतीसाठी कोणकोणत्या वस्तू आलेल्या आहेत त्या. व्हरायटी तर खूप छान दिसते इकडची. नमस्कार सर.
नमस्कार.
<laughs> कसे आहेत?
बस बढ़िया.
अ, तर बघा, हे चौधरी एंटरप्राइजेसचे सर आहेत, म्हणजे ओनर आहेत. तर अ, अ, क्या अभी आपके पास आया है?
हमारे पास ये संक्रांत का आइटम है, करंडा हल्दी कुमकुम के लिए.
अच्छा, हळदी कुंकुम के लिए अभी संक्रांत का आयटम आ गया है. सगळ्या तुम्हाला इथे हळदी कुंकूच्या रिलेटेड सगळ्या वस्तू मिळतील. म्हणजे जास्त करून इथे करंडे आहेत बघा, इथे हळदी कुंकूचे करंडा जो बोलतो ना, तर ते आहेत. अ, मस्त खूप छान छान व्हरायटीमध्ये नवीन नवीन डिझाईनमध्ये आलेले आहेत आणि खूप स्वस्त आणि मस्त आहेत. अ, गोल्डनमध्ये आहेत, मीनाकारीमध्ये आहेत आणि मीनाकारी आणि गोल्डन या दोन्ही मिक्स याच्यामध्ये पण अ, तुम्हाला सगळे करंडे पाहायला मिळतील. तर अ, क्या रेट क्या रेट से चालू होते आपके इधर करंडे ये?
पाँच रुपये से लेकर पाँच रुपया, पाँच रुपया, पाँच रुपया.
पाच रुपया?
हाँ, ये ये छः रुपया, सात रुपया, सात रुपया, सात रुपया, दस रुपया.
अरे वा.
बाद में ये तेरह से लेके पंद्रह तक कम से कम पचास डिजाइन.
अच्छा, हे बघा, हे जे आहे तीन डिझाईन जे आहेत हे पाच पाच रुपयाला आहेत बघा. म्हणजे हा सिंगल करंडा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला एक पीस मिळणार नाही, बारा पीस घ्यावे लागतात. म्हणजे हा जो पॅकेट आहे ना एक, तर तो घ्यावा लागतो. आणि त्याच्यामध्ये ब- तुम्हाला इथे बघा गोल्डनचे असे सिंगल करंडे जे आहेत ना ते पाच पाच रुपयाला आहेत. अ, मीनाकारीचा जो आहे छोटा करंडा तर तो सहा रुपयाला आहे. अ, ही डिझाईन जी आहे ती सात रुपयाला आहे. अ, ये कोणसा आठ रुपये का?
सात रुपया.
अच्छा, हे पण सात रुपयाला. हे बघा, हे पण सात रुपयाला आहे. हे बघा, हे स्क्वेअर डबीमध्ये आहे ती पण सात रुपयाला आहे. आणि ही थोडी मोठी डबी आहे तर ही तुम्हाला दहा रुपयाला मिळते ना, दहा रुपयाची आहे. आणि ही डबलमध्ये आहे तर याच्यामध्ये तुम्हाला तेरा रुपयाला मिळते पीस आहे.
तेरह से लेके पंद्रह तक.
हां, तेरा से तेरापासून ते पंधरापर्यंत रेट आहे सगळे बघा. आणि डिझाईन बघा, एकशे एक आहे, जवळ पन्नास ते साठ डिझाईन आहे त्यांच्याकडे अ, करंड्याच्या. आणि मस्त तुम्ही ते घेऊन अ, म्हणजे नॉर्मली तुम्ही घरासाठी पण घेऊ शकता, म्हणजे हळदी कुंकवासाठी, किंवा जर तुमचं शॉप वगैरे असेल ना तर असे करंडे घेऊन तुम्ही घरी मस्त म्हणजे शॉपमध्ये विकू शकता आणि चांगला प्रॉफिट कमवू शकता. खूप मस्त आणि सुंदर युनिक असे करंडे आहेत बघा इथे. हे बघा, सगळे वेगवेगळे व्हरायटी आहेत आणि आतमध्ये तुम्हाला दाखवतेच किती व्हरायटी आहे ती. हे बघा, हे बघा, एकदम मस्त मस्त आणि युनिक सगळे प्र-, प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन आहेत बघा. भरपूर तुम्हाला डिझाईन पाहायला मिळतील. डबल पीसमध्ये तुम्हाला एक सिम्पल डिझाईनमध्ये बघा, गोल्डनमध्ये पण प्रॉपर मिळेल. अ, डिशमध्ये अ, हळदी कुंकूचा हे करंडे मिळतात. अ, ब-, म्हणजे ट्रे आहे छोटासा आणि त्याच्यामध्ये दोन करंडे दिलेत हळदी कुंकूसाठी. तर बघू शकता तुम्ही भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये इथे बघा अ, सध्या करंडे आलेत, म्हणजे स-, संक्रांतीच्या सगळ्या वस्तू आलेल्या आहेत. पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला इथे माल मिळेल. आणि, अ, इतर पण खूप साऱ्या डेकोरेशनच्या किंवा डायमंडच्या पॅचेसच्या सा-, पण वस्तू इथे मिळतात. तर, अ, तुम्हाला इथे सध्या मी आता करंडेच दाखवते, म्हणजे हळदी कुंकूच्या सगळ्या वस्तू दाखवते. तर, अ, बघू शकता इथे खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये क-, करंडे आहेत, म्हणजे हळदी कुंकूसाठी. प्रत्येकामध्ये वेगवेगळे डिझाईन आहेत. अ, सगळंच काही मी तुम्हाला फोडून दाखवत नाही, से म्हणजे नॉर्मली सॅम्पल जे आहेत तर तेच तुम्हाला दाखवते. अ, कारण एवढ्या सगळ्या गोष्टी खूप, कारण भरपूर म्हणजे पन्नास ते साठ डिझाईन आहेत, एवढे का आपले सगळ्या एका व्हिडिओमध्ये कव्हर होणार नाहीत. अ, जे नॉर्मली सॅम्पल पीस आहेत ना तेच तुम्हाला दाखवते. हे बघा, वाव, हे बघ किती सुंदर आहेत बघा.
हे थालीवाले करंडे आहेत, पंचवीस रुपये.
पच्चीस रुपया पीस. यस,
बापरे, पंचवीस रुपयाला बघू शकता थालीवाला करंडा मिळते तुम्हाला. हे बघा, हळदी कुंकाची थाली मिळते तुम्हाला पंचवीस रुपयामध्ये फक्त.
इसमें सौ डिजाइन है, हंड्रेड डिजाइन.
बापरे, शंभर डिझाईन आहेत बघा. हे फक्त तुम्हाला सॅम्पल डिझाईन दाखवते मी नॉर्मली, कारण सगळे पॅकेट आपण नाही खोलू शकत. हे सॅम्पल डिझाईनमध्ये तुम्ही अंदाज लावू शकता की यांच्याकडे किती क्वांटिटीमध्ये सगळ्या वस्तू आहेत.
ये खाली डेमो है,
हे सगळे डेमो वस्तू आहेत, म्हणजे नॉर्मली जे जे पॅकेट फोडलेले आहेत ना थोडेफार, तर तेच दाखवले तुम्हाला. जवळ शंभर शंभर डिझाईन मिळतील बघा. पॅक म्हणजे दुकानात तुम्ही अंदाज घेऊ शकता की किती मोठ्या क्वांटिटीमध्ये व्हरायटी असेल यांच्याकडे.
ये डेमो है, ओनली फॉर one design demo है.
हां, हे सगळे तुम्हाला डेमोमध्ये सगळ्या वस्तू दाखवलेल्या आहेत. हे बघा, असे पण आहेत. बघा, अशा मोठ्या थालीमध्ये पण आहेत. मोठी थाली पाहिजे तर मोठी थाली पण तुम्ही घेऊ शकता.
ठीक है,
हे बघा किती सुंदर करंट आहे याच्यामध्ये तुम्हाला. हां, काय बास्केट बास्केट टाईप तुम्हाला थाली मिळते आणि याच्यामध्ये सुंदर असं बघा दोन करंडे दिलेत. आणि हां, हळदी कुंकाचे करंडे पंचवीस रुपयाला पीस आहे बघा.
पंचवीस रुपया,
हे मस्त एकदम सुंदर आहे बघा, युनिक आहे काहीतरी.
पंद्रह रुपया पीस.
अच्छा, पंधरा रुपये पीस.
ये
वाव, हे बघा, हे तुम्हाला पंधरा रुपये पीसमध्ये मिळते. मस्त आहेत बघा, हे पण छान आहेत, क्वालिटी पण एकदम छान आहे त्याची. बघा, हार्ट शेपमध्ये, पानांमध्ये वेगवेगळे डिझाईन बघा, खूप वेगवेगळ्या व्हरायटी त्याच्यामध्ये, वेगवेगळे डिझाईन आहेत आणि एकसो एक सगळं डिझाईन बघा, मस्त मस्त सुंदर सुंदर डिझाईन आहेत सगळ्या. हे बघा, हे पण छोट्या हार्टमध्ये छोटेसे एकदम आहेत. हे कैसे आहे?
कौन सा? ये छः रुपया छोटा साइज.
वाव, हे बघा, सहा रुपयाला तुम्हाला छोटीशी थाली मिळते आणि त्याच्यामध्ये दोन करंडे मिळतात सहा रुपयामध्ये. बघा, आठ रुपयाला तुम्हाला थालीवाला करंडा मिळतोय आणि त्यामध्ये दोन आहेत बघा. हे बघा, आठ आठ रुपयाला मोठ्या मोठ्या तुम्हाला करंडे मिळत आहेत. हे बघा, हे कुयरीमध्ये आहे, स्क्वेअरमध्ये आहे, भरपूर डिझाईन आहेत. बघून बघून हैराण व्हाल तुम्ही, इतक्या डिझाईन आहेत त्यांच्याकडे. हे बघा, वाव.
दिखा वैरायटी दिखना.
CHOUDHARY ENTERPRISES चा हा शॉप आहे आणि यांचा हा व्हिजिटिंग कार्ड आहे. नंबर जे सगळे दिलेले आहेत ते तुम्हाला यातले दोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत असतील आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण याचा ॲड्रेस मिळेल. तर बघा, one eighty one eighty two Bapu Khote Marg, Pydhonie area, तर हा यांचा ॲड्रेस आहे. तर इथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या सीज सीजनेबल वस्तू मिळतील. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. मंडळी, तुम्ही पाहिलं असेल की संक्रांतीच्या खूप छान छान असे वाण आलेले आहेत आणि अगदी पाच रुपयापासून इथे सुरुवात होते वाणांची आणि खूप छान आणि मस्त आहेत, भरपूर डिझाईन आहेत, एकशे एक डिझाईन आहेत. सगळेच काही मी तुम्हाला दाखवले नाही, पण तुम्ही अंदाज आला असेल तुम्हाला की किती मस्त मस्त क्वालिटीमध्ये आणि भरपूर क्वांटिटीमध्ये इथे वस्तू आलेल्या आहेत संक्रांतीच्या. अगदी पाच रुपयापासून ते तेरा रुपये चौदा रुपये असे आहेत, म्हणजे जास्त महाग नाही आहेत. फक्त तुम्हाला इथे एक वस्तू मिळणार नाही, तुम्हाला बारा पीस घ्यावे घ्या कमीत कमी घ्यावे लागतील, तेव्हा तुम्हाला म्हणजे या शॉपमध्ये तुम्हाला शॉपिंग करता येईल. जशी पॅकिंग असेल ना दहाची पंधरा म्हणजे बाराची पंधराची जशी पॅकिंग असेल ना तसं तुम्हाला पॅकेट मिळेल, एक एक पीस नाही मिळणार, तर हे लक्षात ठेवा आणि त्याच्यानंतर शॉपिंगला या. तर मंडळी, आजचा हा माझा संक्रांतीचा वाणाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय मंडळी.